नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे मोफत सूर्यचूल योजना, या योजनेचा अर्ज कसा करायचा, तसेच या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र राहणार आहेत, या योजनेसाठी कोणते कागदपत्र लागणार आहे, या सर्व गोष्टींची आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती घ्यायची आहे. तर चला वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा नवीन योजनांची माहिती तुम्हाला होत राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र सरकारच्या तसेच राज्य सरकारच्या मार्फत देशातील महिलांसाठी विविध प्रकारचे उपक्रम तसेच विविध प्रकारच्या योजना राबवल्या जात असतात. त्यातच एक नवीन म्हणजे मोफत सूर्यचूल योजना ही केंद्र सरकारद्वारे राबवली जात आहे. सध्याच्या परिस्थितीत महागाई खूप वाढली आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना आपले घर चालवणे अवघड झाले आहे. त्यातच वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना गॅस सिलेंडर भरणे अवघड झाले आहे. त्यासाठी घरी कुटुंबातील महिलांसाठी केंद्र सरकारद्वारे मोफत सूर्यचूल योजना राबवली जात आहे. मोफत सूर्यचूल योजनेद्वारे महिलांना आता गॅस सिलेंडरऐवजी सूर्यप्रकाशावर चालणारे चूल देण्यात येणार आहे. या चुलीची किंमत बाजारामध्ये वीस हजार ते पंचवीस हजारच्या दरम्यान आहे. परंतु या योजनेद्वारे सूर्यचूल भारत देशात मोफत देण्यात येणार आहे. मोफत सूर्यचूल योजना ही गरीब महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. मोफत सूर्यचूल यो योजनेची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. अर्ज प्रक्रिया. मोफत सूर्यचूल योजना देशातील गरीब कुटुंबातील महिलांसाठी उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा फायदा घेण्यासाठी महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. या योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करून महत्त्वाचे कागदपत्रे स्कॅन करून आपल्या अपलोड करावी लागणार आहेत. योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा आपण थोडक्यात ओव्हरव्ह्यू घेणार आहोत. योजनेचे नाव मोफत सूर्यचूल योजना. ही योजना कोण राबवणार आहे? Indian oil corporation. लाभार्थी भारतीय महिला. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राहणार आहे. अधिकृत संकेतस्थळ, याचे अधिकृत संकेतस्थळ हे आहे की I O C L dot com ही त्याची वेबसाईट राहणार आहे. त्यासाठी आता आपण ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बघणार आहोत. योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या स्टेप फॉलो कराव्या लागणार आहेत, त्या पुढीलप्रमाणे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर फ्री सोलर चुल्हा योजना दोन हजार चोवीस मराठी योजनेच्या संकेतस्थळावर भेट द्यावी लागणार आहे. त्यानंतर अधिकृत संकेतस्थळावर गेल्यावर होमपेजवर क्लिक करावे. होमपेजवर क्लिक केल्यानंतर मोफत सूर्यचूल योजनेला सिलेक्ट करावे.
त्यानंतर आपल्यासमोर मोफत सूर्यचूल योजना अर्ज खुला होईल. अर्ज खुला झाल्यानंतर विचारलेली संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून भरावी. अर्ज भरत असताना आपल्याला विचारलेली सर्व कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक भरल्यानंतर अर्ज जमा करावा. अशा प्रकारे आपण मोफत सूर्यचूल योजनेचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकतो. या अर्ज प्रक्रियेचा व्हिडिओ पण मी तुमच्यासमोर लवकरच आता अपलोड करणार आहे, तरी कसल्याही प्रकारची काळजी करू नये. या योजनेसाठी लागणाऱ्या पात्रता बघूया. मोफत सूर्यचूल योजना ही एक सरकारी योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे या योजनेचा लाभ गरीब कुटुंबातील गरजू महिला यांना मिळावा आणि ग्रामीण भागातील महिलांना मिळावा हा आहे. या योजनेसाठी पात्रता निकष पुढीलप्रमाणे. मोफत सूर्यचूल योजनेचा लाभ फक्त आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबातील गरजू महिलांनाच मिळणार आहे. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एका कुटुंबातील एकच महिला या योजनेचा लाभ घेणार आहे. महिलेच्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न वार्षिक अडीच लाखाच्या आत असावे आणि अर्ज भरताना आपल्याला उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे. त्यासाठी लागणारी कागदपत्रे आता बघूया. मोफत सूर्यचूल योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. आपल्याला त्या कागदपत्रांची नियमांची वेळोवेळी पूर्तता करणे आवश्यक आहे. मोफत सूर्यचूल योजनेसाठी महत्त्वाची लागणारी कागदपत्रे पुढीलप्रमाणे बघूया. त्यामध्ये नंबर एक एकला आधार कार्ड, नंबर दोनला पॅन कार्ड, नंबर तीनला आधार कार्ड लिंक असलेला मोबाईल नंबर, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, बँक खाते, वार्षिक उत्पन्नाचा दाखला. ही सर्व कागदपत्रे आपल्याला या योजनेसाठी लागणार आहेत. वर नमूद केलेले कागदपत्रे आपल्याकडे नसेल तर आपल्याला मोफत सूर्यचूल योजनेचा लाभ घेता येणार नाही. मोफत सूर्यचूल योजना इंडियन ऑइल कॉ कॉर्पोरेशनच्या वतीने राबवण्यात येत आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनद्वारे तीन प्रकारचे सूर्यचूल दिले जाणार आहेत, ते खालीलप्रमाणे. त्यामध्ये नंबर एकला single burner solar cooktop, number दोनला डबल बर्नर सोलर कुकटॉप आणि नंबर तीनला डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप अशा तीन प्रकारच्या या सूर्यचूल आहेत. मोफत सूर्यचूल योजना ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे प्रदूषण कमी करणे आणि गरीब कुटुंबातील गरजू महिलांना गॅस सिलेंडर यासाठी ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर करणे हा आहे. सूर्यचूल योजना सूर्यकिरणावर, सूर्यप्रकाशावर काम करते, त्यामुळे गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमतीमुळे गरजूंना याचा फायदा होणारच आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनद्वारे तीन प्रकारचे विविध सूर्यचूल तयार करण्यात आलेली आहे. यात सिंगल बर्नर डबल बर्नर सोलर कुकटॉप आणि डबल बर्नर हायब्रिड यांचा समावेश आहे. या योजनेद्वारे तीन प्रकारांपैकी एक सूर्यचूल देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही सूर्यचूल योजनेची पूर्ण माहिती होती. या योजनेसाठी तुम्ही पात्र असाल तर अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ तुम्ही सुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, ही सर्व माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करा की याचा लाभ त्यांनासुद्धा घेता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तसेच नवीन योजनांच्या अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.